बॉस, आज दीपोत्सव जो आहे तो माता रमाई जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून साजरा होतोय. काय यामागचा उद्देश आहे, कशा प्रकारे हा दीपोत्सव असतो?
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra तील तमाम जनतेला मी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज जो आपण हा दीपोत्सव साजरा करतो, गेल्या अनेक वर्षापासून साजरा करतो आर एस मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने. या आर एस संस्थेच्या माध्यमातून एक दिवा त्यागाचा या उपक्रमाअंतर्गत हा दीपोत्सव दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. माता रमाईंनी जो त्याग केलेला आहे तो या पृथ्वीतलावरील आमच्या बघण्यात तर कोणत्या देखील महिलेने इतका त्याग केला नसेल एखाद्या महापुरुषांसाठी. बाबासाहेब जे आज घडलेले आहेत ते सर्वस्व माता रमाईंच्या त्यागामुळे घडलेले आहे, आमचं मत आहे. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, बाबासाहेब ज्यावेळेस परदेशामध्ये शिक्षण घेत होते त्यावेळेस बाबासाहेबांचे स्वतःचे मुलं एक्सपायर झाले तरी देखील माता रमाईने त्यांच्या अभ्यासात खंड पडू नये म्हणून बाबासाहेबांना ते कळवलं नाही. आणि बाबासाहेबांना इतकं दुःख झालं की रमाई मला तुम्ही कळवलं नसतं. त्यावेळेस रमाईने सांगितले, बाबासाहेब आज आपला एक मुलगा गेला, पण तुम्ही अशा हजारो करोडो मुलांसाठी तुम्ही शिक्षण घेताय, तुम्ही एवढा अभ्यास करताय, त्याच्यामुळे आपला एक मुलगा तर बेहतर, पण तुम्ही आपली चळवळीसाठी बाबासाहेबाच्या विचाराला स्वाधीन राहून माता रमाईनं जो त्याग केलेला आहे त्यांचा भरपाई म्हणून एक उतरण म्हणून आम्ही आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे माता रमाई जयंतीनिमित्त आम्ही दीपोत्सव साजरा करत असतो.
साधारणतः किती वर्षापासून हा दीपोत्सव साजरा करतो?
हा गेल्या यंदाचं हे तिसरं वर्ष आहे दीपोत्सवाचं. आणि आपण बघू शकता या ठिकाणी सर्व आमच्या सोलापूर शहरातील समाज बांधव असतील, सोलापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सर्वसामान्य नागरिक, माता भगिनी हे या ठिकाणी या दीपोत्सवामध्ये स्व इच्छेनं भाग घेत असतात.